सोलापूरमध्ये असलेल्या तुम्ही या रेल्वे स्टेशनबद्दल ऐकलं? एक असं भयानक रेल्वे स्टेशन ज्याच्याबद्दल गोष्टी खूप पसरल्या आहेत. काय ही घटना खरी आहे? तर चला बघा आपल्या ब्लॉगमध्ये. तर कसं काय भूताची पब्लिक, नमस्कार भावांनो, मी साई. मी माझ्या ब्लॉगमध्ये horror place explore करत असतो. आता हे तर तुम्हाला माहिती आणि ह्याच गोष्टीमुळे आपण लवकरच आपले 40,000 फॉलोअर कंप्लीट करणार आहे.
तीच आहे.
तर भावांनो, थोडेच फॉलोअर शिल्लक आहेत तर फॉलो करून. आता मागच्या 4 दिवसाखाली आपण एक टिकेकरवाडी या रेल्वे स्टेशनची एक रील टाकली होती आणि तिथे आपण एक्सप्लोर केलं होतं आणि तिथली माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवली होती आणि तोच व्हिडिओ तब्बल 1-2 दिवसात मिलियनपर्यंत आलेला आहे.
टाका.
आता जसं त्या रेल्वे स्टेशनबद्दल काही असं अफवा पसरल्या होत्या तसंच या रेल्वे स्टेशनबद्दल पण आहेत, पण तिथे गेल्यावर आपण एक्सप्लोर केलं आपल्याला समजलं की त्या अफवा होत्या. आता इथलं नेमकं काय ते आपल्याला सुद्धा माहित नाही. तर चला आपण एकदा explore करू, तेव्हा आपल्याला पण माहित पडेल की ही गोष्ट खरी आहे का खोटी. आता आपली भूताची पब्लिकची फॅमिली 40,000च्या आसपास आलेली आहे, म्हणजेच आपले इंस्टाला 40,000च्या आसपास असं फॉलोअर होत आलेले आहेत. आणि मला तर वाटते की जे आपले भूताची पब्लिक आहे त्यांच्या अंगातनं तर भीती उडूनच गेली, कारण त्यांना पण माहिती आहे हा त्यांचा भाऊ असल्या भयानक भयानक प्लेसला जाऊन तिथली रियालिटी त्यांच्या समोर आणत असतो. आणि मला माझ्या फॅमिलीबद्दल एवढं रिस्पेक्ट वाटते की भावानो, या जगात कोण कुणाला सुद्धा फॉलो करतं, कोणतं पण कॉन्टेंट असो व कसला पण असो, कोण काही पण क्रिएट करतं, पण आपली जे फॅमिली आहे ते कॉन्टेंट बघते मगच फॉलो करते. त्यामुळेच त्यांनी मला फॉलो केलं असेल असं तर मला वाटतं. आता मी मध्यरात्री 1-1:30च्या सुमारास त्या रेल्वे स्टेशनला पोहोचलो. आता मी जेव्हा त्या रेल्वे स्टेशनला पोहोचलो तेव्हा तर तिथे कोणीच रेल्वे स्टाफ असं कोणीच मला तिथे दिसलं नाही.
नव्हतं.
ते सगळे आपापल्या रूममध्ये होते व ते सगळ्यांना कडी होते. आता मला तर असं वाटतंय की असं माझं ओपिनियन आहे की ज्या रेल्वे स्टेशनबद्दल असं काही अफवा पसरत असतात तिथल्या स्टेशन मास्टर ह्या कर्मचाऱ्यांनी असा व्हिडिओ टाकावा व त्यांनी सांगावं की असं इथे काही गोष्टी घडत नाही. कारण माणूस कितीही सांगत असला तरी या जगात भूत नाही देव नाही तरी माणसाच्या अंगात भीती बसलेली असते व काही घटना असं त्यासोबत घडलेल्या असतात की ज्यामुळे त्याला विश्वास ठेवावाच लागतो. आता मला तर माझ्या आत्तापर्यंत केलेल्या एक्सप्लोरिंगवरून व माझे इन्स्पिरेशन गौरव तिवारी यांच्याकडून मी जेवढं काही शिकलो, मला तर असं वाटतं की या जगात सुद्धा निगेटिव्ह शक्ती आहे. आता गोष्ट आली की जे आपल्याला कमेंट करत असतात भावा मी तिथे 2 नंबरला जातो, असं काही गोष्टी करण्यासाठी जातो किंवा दारू प्यायला जातो, तर भावा हे तेच लोक असतात ज्यांची स्वतःची खालून फाटलेली असते तरी उगा लोकांना ज्ञान देत असतात.
की
कधी तुम्ही अशा लोकांना निरखून पाहिलं तर तुम्हाला एक लक्षात येईल की ह्यांच्या घरचे 10च्या पुढे ह्यांना बाहेर सुद्धा सोडत नसतात, तरी हे लोकांना ज्ञान देत असतात. तर जाऊ दे, असल्या लोकांकडनं आपण दुर्लक्षच करूया. तर चला तुम्हाला इथलं स्टेशन दाखवतो व थोडी माहिती देतो.
तर कसं काय भूताची पब्लिक, नमस्कार भावांनो. आता आपल्याला खूप कमेंट येत होते की आपलं सोलापूर येथे असलेल्या बाया स्टेशनला एकदा explore कर म्हणून. तर तुमचा भाऊ आलेला आहे आज आणि हे बघू शकता तुम्ही, हे बाया रेल्वे स्टेशन आहे आणि आज आपण इकडे explore करणार आहे. ते काय जाणवलं ते मी तुम्हाला सांगेनच, तर पूर्ण ब्लॉग बघा. चला तर नमस्कार भावांनो, तुम्हाला या स्टेशनबद्दल मी थोडी माहिती देतो. आता हे स्टेशन आपल्या सोलापूरमधून बाया रेल्वे स्टेशन आहे, जे सोलापूरपासून एक 10 किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे स्टेशन आउटसाईड असल्यामुळे इकडे जास्त रेल्वे ते थांबत नाहीत आणि इकडे आजूबाजूला सुनसान आहे पूर्ण, त्यामुळे लोकांना असं भीती बसलेली आहे की ते काहीतरी असेल. आणि इथं स्टेशन मास्टर ते पण जास्त बाहेर नाही आहेत, कारण इथे रेल्वेच थांबत नाही तर कोण बाहेर यायचा विषयच येत नाही. आता ही थांबल्या एक मालगाडी आहे, तर मी आल्यापासून तर इथं कोणच नाही आहे, सगळं सामसूम आहे.
तर आपल्या पब्लिकचा प्रश्न असतं की भावा तू जिथं एक्सप्लोअर करायला जातो तिथे तुला भूत बीत दिसतेत का? तर भावानो, मला असं नाही वाटत की भूत आपल्याला असं दिसतील. आपण कॅमेऱ्यामध्ये असं कदाचित कॅप्चर करू शकतो. आपल्या एकच व्हिडिओमध्ये कॅप्चर झालेलं आहे आणि या स्टेशनवर तर असं काय कॅप्चर होण्याची शक्यता मला तर वाटत नाही आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आलेलो आहे बाहेर रेल्वे स्टेशनला आणि ते मला तर असं काही नाही जाणवत की ते काही असं एंटिटी असेल. सामसूम आहे स्टेशन, बाकी इथे काय विषय नाही आहे तसा, बघू शकता तुम्ही सुद्धा.
तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा.